नमस्कार, मी तुम्हाला आता जो व्हिडिओ शेअर करत आहे तो खरंच एक अनोखा सोहळा आहे. सोहळा म्हणजे लग्न सोहळा, पण ह्या सोहळ्यामध्ये जे नवरदेव नवरी आहेत, नवरी आहे 80 वर्षाची आणि नवरदेव आहे 81 वर्षाचा. आणि हा सोहळा कुठे दुसरीकडे नाही तर फार वृद्धाश्रमामध्ये झालेला आहे. आणि या सोहळ्यात मला सहभागी होण्याचा जो आनंद मिळाला, मी त्याच्यासाठी खूप मला भाग्यशाली समजते. आणि जो सोहळा असतो या युगामध्ये तरुणाईला भरपूर असं प्री वेडिंग आहे किंवा मग गोद भरायचे जे शूट असतं किंवा त्यांचे काही असतात ते भरपूर वेळ मिळतो. पण आपण जे आपल्या घरात वृद्ध जे असतात त्यांच्याकडे आपलं जाणून बुजून नाही म्हणणार मी, पण होतं कामानिमित्ताने, त्याच्यामुळे आपलं दुर्लक्ष होतं. तर त्यांचा जो आनंद बघितला ना तर आपल्याला मलाही वाटलं की आपण खरंच या वृद्धांकडे थोडं तरी त्यांचा जो आनंद असतो थोडा आपण त्यांना देऊ शकतो. त्या वृद्धाश्रमामध्ये असे बरेच किस्से आहेत ते आपल्याला शेअर करायचे नाही आहेत की त्यामुळे ते तिथं का आलेले वृद्धाश्रमामध्ये, पण ह्या वृद्धाश्रमातला जो सोहळा आहे तो तुम्हाला मी शेअर करू इच्छिते. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हालाही आवडेल. आपण जे काही जाणून बुजून न करता ज्या चुका आपल्याकडनं होतात त्या ओके म्हणजे आणि सांग शेवटचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की तुम्हालाही आनंद मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तेवढा करा, कारण हा व्हिडिओ खरंच लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि ह्या वृद्धांची भावना सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, हीच माझी इच्छा आहे ह्या व्हिडिओद्वारे. तर नक्की मला सपोर्ट करा. तर बघा नक्की हा व्हिडिओ.
सरपंच दादा, आता कसं वाटतंय? मस्त भारीच वाटतंय.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज एकदम खास पद्धतीने तयार झाली, तुम्ही बघू शकता. लुक पण छान दिसतोय, तुम्ही कमेंटद्वारे मला नक्की सांगा. पण याचं एक विशेष कारण आहे, एक आज अनोखा असा आम्ही सोहळा बघायला जाणार आहे. आणि हा सोहळा तुम्ही म्हणजे शक्यतो नाहीच बघितला असेल, तर मी तो सोहळा तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवणारच आहे. तुम्ही पण नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा सोहळा खरंच अनोखा आहे आणि शक्यतो हा बघायला भेटत नाही, तर मी व्हिडिओद्वारे नक्की प्रयत्न करेल की तुमच्यापर्यंत हा सोहळा पोहोचेल आणि हा सोहळा बघण्याचा आनंद घ्या नक्की. आता आम्ही निघालो आहे, मिस्टर पण तयार झाले आहेत, इकडे या. <laughs> आता आम्ही तयार आहे, आमचे फ्रेंड्स पण, आम्ही सर्व त्या सोहळ्याला सामील होतो आहे. तर चला, तसं मी व्हिडिओद्वारे दाखवतेच आम्ही कुठे कुठे जातोय तसं.
चला.
आम्ही निघालोय आता त्या खास सोहळ्यासाठी. तुम्ही बघणारच आहे व्हिडिओद्वारे कसा सोहळा झाला ते. तर आम्ही आता वैशू, राकेश भाऊ, आम्ही दोघं जोड्या फ्रेंड्स निघालोय.
चला बाबा.
काय भारी बांधलेलं रे.
बापरे.
फार सुंदर लिहिलं.
हो.
आश्रमामध्ये आई बाबांच्या मुलांना व सुनांना असं येणं सक्त मनाई, यायचंच नाही इकडे तोंड दाखवायला.
अरे वा, हे बा, हे
अरे बापरे.
थोबाड दाखवायला येऊ नका.
हे मेन हेडिंग आहे स्वाती.
हो हो, हे पहा, आम्ही आलोय त्या आश्रमामध्ये आणि इथं आश्रमाच्या बाहेरच बघा. हो, आले आले. हा बोर्ड बघा, आश्रमातील आईबाबांच्या मुलांना व सुनांना आश्रमात येण्यास सक्त मनाई आहे. अरे बापरे, खूपच मनाला लागणारच आहे वाक्य.
अरे बापरे, नवरीचा मेकअप चालू एकदम कडक काम आहे.
आम्ही पोचलो या लग्न सोहळ्यामध्ये, एक आगळा वेगळा लग्न सोहळा. आणि हे जे जो लग्न सोहळा आहे मी तुम्हाला नंतर माहिती देतेच आहे. तर पहिले सगळे जमले आहेत, तुम्हाला दाखवते. मस्त मंडप पण मांडलेला आहे, डेकोरेशन पण छान केलेलं आहे. हां,
पोहोचवलं तर हरकत नाही असं मला वाटतं.
अच्छा, हा आश्रमाची जागा आणि इथे विवाहाची तयारी चालू झाली सर्व.
नवरदेवा.
आम्ही लग्न सोहळ्याला पोचलो, पण लग्नाच्या आधी ज्या विधी असतात, नुसतं लग्न नाही लावलं त्याने, ज्या विधी पहिले असतात त्या पण केल्या, जसं की हळद, मेहंदी, त्या पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते आहे. आदल्या दिवशीच मेहंदीचा कार्यक्रम झाला. दोघांच्या हातावर मेहंदी खरंच खूप छान रंगली होती. तसेच गावातले लोक, वृद्धाश्रमातले लोक यांनी खूप नाचण्याचा आनंद घेतला. ज्या दिवशी लग्न सोहळा होता त्या दिवशी सकाळीच मग दोघं नवरदेव नवरीला हळद लावण्याचा कार्यक्रम केला.
हळदीत पण सर्वांनी नाचण्याचा आनंद घेतला. मग नंतर लग्न सोहळा सुरू झाला तेव्हा मी पोचलेच होते.
नवरदेवाचे मामा लंबू गाय.
नवरदेव आलेत हो, मस्त. बघा नवरदेव एकदम तरुण नवरदेव येत आहेत. थांबा, तिकडेच गेले ते नेमके. नवरदेवला आणण्यासाठी या सगळ्या बायका तयार आहे. शेवंती शेवंती.
सुमनोहरम विलेपनम
सर्वांकडे फिरवला तर हे आपण होतो असं एक.
बरोबर.
हा, ये.
कार्यकर्ते कलर.
नवरी येईल आता.
नवरी येईल का? इथंच पूजा करून घ्यायची का? हो नक्कीच.
हो गुरु, हा माईक तुम्हाला घ्या, तो बंद करायचा आहे, हा चालू
सगळ्यात तरुण नवरदेव आहे.
<laughs> ते थोडक्यात सांगितलं.
बरोबर. जेवणाला सगळे बसले, कारण लग्नाला उशीर झालाय म्हणून सर्व एका बाजूला जेवण पण चालू आहे. हे आश्रम.
प्रतिगृह्णामि प्रतिगृह्यताम देऊन टाका. आणि आता मिरवणुकीकडे जाणार.
कलुरी तयार.
जबाबदारी ज्यांच्याकडे आहे त्यांनी रथ आश्रमासमोर घेऊन येण्याची कृपा करायची आहे.
गरम खूप होतं इथे. हो, गरम खरंच खूप होते. हा.
प्रथमतः स्वागत आहे. या ठिकाणी विवाह सोहळा थोड्याच वेळात संपन्न होतो आहे. आपण स्टेजकडची मंडळी इकडे गेटकडे तोंड करून आपापल्या खुर्च्या घेऊन आसनस्थ होणार आहात.
पहिलेपासून नवरा नवरी आहेत या ठिकाणी.
नवरदेवाला उचलून घेतलंय छान. नक्कीच नक्कीच.
1944 सालात या आजीबाबांचा बालविवाह झालेला होता.
बापरे.
या ठिकाणी या आजीबाबांचं आलं नाही, कधी त्यांना हळद लागली नाही. त्यावेळेला आमच्या मनामध्ये एक विचार आला की या बाबांचं सहज एक आनंदाचा क्षण म्हणून या ठिकाणी त्यांचा पुनर्विवाह करायचा.
नवरी नाही आली का अजून?
आणि आज 18 मे रोजी या आपल्या हळद आहेत. या चॅनलला कन्यादान करायची इच्छा नसेल किंवा कोणी कन्यादानच केलेलं नसेल, असं जोडपं या ठिकाणी 3 साडेतीन वाजता या ठिकाणी कन्यादान करू शकता.
आपण आता सगळे मिरवणुकीला चाललो आहे. सगळ्यात लहान वयाची जोडी आहे. हे बघा, सगळे बायका पण तयार आहेत, सगळे निघाले मिरवणुकीला. चला जाऊया. मिरवणूक आली आता मस्त वाजत गाजत, सगळे नाचताय मस्त.
तर या अनोख्या सोहळ्याची तयारी, लग्न मंडप सजवला आहे छान. हे बघा, दोघांना उभं राहण्यासाठी अंतरपाट, लोक पण जमलेत सगळे आजूबाजूला, सगळे वाट बघताय नवरदेव नवरीची. आता नवरदेव नवरी येतीलच थोड्या वेळात, मिरवणूक होतच आली आहे. आम्हीही तयार आहोत. गरम पण होत आहे, फॅन नाहीये. हा राहू द्या, अक्षता वाटपचं ताई काम करताय. हो नाही नाही, मी उभंच राहावं लागेल ना आता, कसं काय.
निवाडे गावचे कन्या आणि निवाडे गावचे जावई यांचा बालविवाह झाला, परंतु त्यांचा तो विवाह ज्यावेळेस झाला ते त्यांना आठवत नाही आणि म्हणून त्याला पुनर्उजाळा देण्यासाठी आज त्या आश्रमाने जो उपक्रम राबवला त्याबद्दल आमचाही त्याच्यामध्ये सहभाग व्हावा.
कृपया पावसाचं वातावरण झालेलं आहे, नवरदेव नवरीला मध्ये आणा पटकन. वराडी मंडळीला लांब जायचंय, कृपया सर्वांनी नवरदेव नवरीला मध्ये आणा.
त्यांचा वधू आणि वराचं स्वागत आम्ही निवाडे गावाच्या वतीने इथं प्रवेशद्वाराजवळ करत आहोत.
फोटो नंतर काढा, प्रत्येक न्यूजला फोटो येणार आहे, घाबरू नका.
आणि आश्रमाच्या उपक्रमास आश्रमाचे जे प्रमुख आहेत गंगा भाऊ पगार, त्यांचंही मी अगदी अभिनंदन करतोय. त्यांनी असेच वेगवेगळे उपक्रम राबवावे आणि अशा निराधार वृद्धांना त्यांनी अशी जी वागणूक दिलेली आहे, एक त्यांना त्यांच्यामध्ये.
आसन्नप्रायुवो भुवनां भगो भुवतेजो यथा देवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः। आजी या बाजूला या.
बाहेर या, सहकार्य करा. कोणी नवरदेव नवरी.
हॅलो, कृपया सर्वांनी शांतता ठेवायची आहे. फोनवर या ठिकाणी हजर होतात म्हणून या आश्रमाकडून त्यांचा सुद्धा नवरदेव नवरीचा आशीर्वाद घेण्यासाठी जे या ठिकाणी उपस्थित झाले या सर्वांसमोर मी संपूर्ण ट्रस्टी आम्ही नतमस्तक होऊन या ठिकाणी सर्वांचा खूप खूप आभार मानतो. असं जे आश्रमावर प्रेम राहू द्या, सतत या आश्रमात येत जा.
आपण भारतीयांनी या गोष्टीची तयारी ठेवली पाहिजे. एक तर वृद्धाश्रम बंद झालं पाहिजे, नाहीतर आपण काळे कपडे स्वीकारले पाहिजे. समाज स्वीकारणार नाही का? महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व
कंठे च मुक्तावली गोपश्री अनुपवरा कवनाशिम्या देई त्यासी समर्भुवने.
शृंग कसा विशाल नयनी. जय शिवम भाऊ, बाबा घाई करू नका. संतोष दादा, आता कसं वाटतंय?
मस्त भारीच वाटतंय.
फोटोसाठी व्यवस्था बाबा, आजी बाबांना तिकडे स्टेजमध्ये स्टेजवर घेणार आहात. स्टेजवर आजी बाबांना तिकडे आपण भेटायला जाणार आहोत. आहेर आणि प्रेझेंट द्यायचं असेल ते तिकडे देऊ शकता.
हा अनोखा लग्न सोहळा नक्की तुम्हाला आवडलाच असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी नक्की येईल. तोपर्यंत बाय.